रोटरी क्लब नारायणगावच्या वतीने शिक्षक सन्मान सोहळा ग्रामोन्नती मंडळाच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. पंचायत समिती जुन्नरचे गट शिक्षणाधिकारी अशोक लांडे, मंडळाच्या विश्वस्त मोनिका मेहर, प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष अमित बेनके, खेडच्या गट शिक्षणाधिकारी अनिता शिंदे, एस आर केदारी बालक मंदिराच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळा, ग्रामोन्नती मंडळाच्या विविध शाखा, ब्लुमिंगडेल स्कूल आदी शाळांमधील आदर्श शिक्षकांचा सन्मानपत्र, शाल व श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. रोटरी क्लबचे अध्यक्ष स्वप्नील जुन्नरकर, सेक्रेटरी प्रशांत ब्रह्मे व सर्व रोटरियन यांनी हा समारंभ आयोजित केला होता. रोटरियन हेमंत महाजन यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार रोटरियन मंगेश मेहर यांनी मानले.
प्रथमतः या ठिकाणी मी आमंत्रित करतो रोटरी शिक्षक सन्मान दोन हजार पंचवीसमध्ये श्री रोहित युवराज भागवत, गुरुवर्य राजाराम परशुराम सबनीस विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजमधील फिजिक्स विषयामध्ये कार्यरत असणारे रोहित युवराज भागवत भागवत सर गेली प बारा वर्षे फिजिक्स हा विषय या ठिकाणी ते शिकवत आहेत. गेल्या बारा वर्षापासून सायन्स विभागामध्ये फिजिक्स विषय शिकवत असताना सरांचा शंभर टक्के निकाल आहे. उज्ज्वल परंपरा त्यांनी कायम राखलेली आहे. त्याचबरोबर दोन हजार वीस सालापासून गुरुवर्य राजाराम परशुराम सबनीस विद्या मंदिरातील एन सी सी विभागाचे प्रमुख म्हणून देखील ते काम पाहत आहेत आणि नागपूर कामठी या परिसरामध्ये त्यांनी पी आर सी एन हा एन सी सीशी संबंधित कोर्स देखील पूर्ण केलेला आहे. श्री संतोष अरुण देशपांडे गेले चोवीस वर्षांपासून गुरुवर्य राजाराम परशुराम सबनीस विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये कार्यरत आहेत. इंग्रजी हा त्यांचा अध्यापनाचा विषय. या एन एस एसची जबाबदारी सांभाळल्यापासून एन एस एसचे कॅम्प्स अतिशय उत्तमरित्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले आहेत. मानसी मंगेश भालेराव गेली बत्तीस वर्षांपासून गुरुवर्य राजाराम परशुराम सबनीस विद्यामंदिरामध्ये भालेराव मॅडम कार्यरत आहेत. British Council E L I P S या स्टेट लेवल इंग्लिशचं ट्रेनिंग देखील त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि त्यानंतर जुन्नर तालुक्यातील शिक्षकांना प्रशिक्षण देण्याचं मौलिक काम मॅडमनी केलेलं आहे. दोन हजार तेवीस चोवीस सालातील गुरुवर्य राजाराम परशुराम सबनीस आदर्श शिक्षिका पुरस्कार हा त्यांना प्राप्त झालेला आहे. सो निर्मला राजीव भुजबळ यांना, भुजबळ मॅडम गेली एकतीस वर्षांपासून गुरुवर्य राजाराम परशुराम सबनीस विद्यामंदिरामध्ये मॅडम कार्यरत आहेत. गेले अठ्ठावीस वर्षापासून दहावीच्या विद्यार्थ्यांना विज्ञान आणि गणित या विषयांचं मार्गदर्शन मॅडम करतायत आणि विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे प्रत्येक वर्षी या दोन्ही विषयांचा शंभर टक्के निकाल हा लागलेला आहे.
स्कॉलरशिपच्या पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. M T S, N M M S स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. श्री मनोहर विनायक वायकर सर यांना, वायकर सर प्लीज. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वळणवाडी वारुळवाडी या ठिकाणी कार्यरत असणारे श्री वायकर सर गेली बत्तीस वर्ष अध्यापन क्षेत्रामध्ये सेवा रुजू करतायत. त्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचा कायापालट हा त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामध्ये अत्यंत हिरिरीनं आणि महत्त्वाचा सहभाग वायकर सरांनी नोंदवलेला आहे. त्यांना राज्यस्तरीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत केंद्रांतर्गत प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर जुन्नर तालुका गुणवंत शिक्षक पुरस्कार देखील सरांना मिळालेला आहे. श्री साईनाथ रामदास कनिंगध्वज यांना, कनिंगध्वज सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्वी केंद्र या ठिकाणी सर कार्यरत आहेत. गेली पंधरा वर्षांपासून शिक्षण सेवेमध्ये ते सेवा रुजू करतायत. जिल्हा परिषदेच्या लाईव्ह एज्युकेशन या उपक्रमां उपक्रमांतर्गत त्यांना तत्कालीन शिक्षण मंत्री बच्चू कडूंच्या हस्ते राज्यस्तरीय सन्मान देखील प्राप्त झालेला आहे. श्री बबन शंकर सानप, माननीय सानप सर, जिल्हा परिषद प्राथमिक जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा मांजरवाडी या ठिकाणी सर कार्यरत आहेत. गेल्या चोवीस वर्षांपासून सरांना अध्यापनाचा अनुभव आहे. यापूर्वी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लौकी या ठिकाणी कार्यरत असताना राज्यस्तरीय पुणे जिल्हा राज्यस्तरीय स्वच्छ शाळा सुंदर शाळेचा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला होता. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा परिषदेचा अध्यक्ष चषक पुरस्कार हा देखील सरांना मिळालेला आहे. राज्यस्तरीय पर्यावरण मित्र पुरस्कार दोन हजार पाच, साने गुरुजी कथामाला राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार दहा यांनी सन्मानित झालेले सानप सर यांना या ठिकाणी हा रोटरीचा गुणवंत शिक्षक सन्मान पुरस्कार हा देण्यात येत आहे. सुप्रिया गणेश कामत यांना, Kamat madam. Shri Anantrao Kulkarni English medium school या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या कामत मॅडम गेल्या सतरा वर्षांपासून अध्यापन क्षेत्रामध्ये त्यांची सेवा रुजू करता आहेत. इतिहास आणि इंग्रजी या विषयाचं अध्यापन त्या करतात. त्याचबरोबर स्कॉलरशिपच्या पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना सोळा गेल्या सोळा वर्षापासून त्या मार्गदर्शन करता आहेत. तसेच शाळेच्या नृत्य मल्हार यासाठी गायडिंग टीचर म्हणून देखील त्या भूमिका बजावतात आणि त्यासाठी त्यांना राज्यस्तरावरती उत्कृष्ट दिग्दर्शक नृत्य मल्हार हा पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. Shri Santosh Bhimrao Khude, Shri Anantrao Kulkarni English medium school या ठिकाणी कार्यरत असणारे खुडे सर गेल्या सतरा वर्षांपासून ड्रॉइंग या विषयामध्ये त्यांची सेवा रुजू करतात. त्यांच्या ड्रॉइंगच्या सेवेच्या माध्यमातून अनेक उत्तम विद्यार्थी आणि कलाकार हे घडलेले आहेत. दोन हजार पंधरा सालचा जिल्हा परिषद आदर्श कला शिक्षक पुरस्कार हा खुडे सरांना प्राप्त झालेला आहे. श्री राजेंद्र शिंगोटे मॅडम यांना.
ज्ञानदा विद्यालय नारायणगाव या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या शिंगोटे मॅडम या गेल्या बावीस वर्षांपासून शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. सायन्स आणि मॅथमॅटिक्स हे त्यांचे शिक शिकवण्याचे विषय विषय आहेत. या विषयामध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांना, आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना अत्यंत उत्कृष्ट असं मार्गदर्शन वर्षानुवर्ष मॅडम या करत आलेल्या आहेत. त्यांना दोन हजार बारा साला बारा साली जुन्नर तालुका गुणवंत शिक्षक पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. अभिनंदन मॅडम. सौ संगीता रंगनाथ बांगर पोखरकर, श्रीमती एस आर केदारी बालक विद्या मंदिर या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या पोखरकर मॅडम शिक्षण क्षेत्रामध्ये बावीस वर्षांपासून त्या कार्यरत आहेत. शिष्यवृत्तीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शिष्यवृत्ती मिळवून देण्यामध्ये त्यांचं खूप महत्त्वाचं मोलाचं असं योगदान आहे. मंथन नॅशनल स्पर्धा परीक्षामध्ये देखील त्या मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी भूमिका बजावत असतात. सौ वैशाली विठ्ठल हंडे हंडे madam, Jai Hind international school and junior college या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या हंडे मॅडम यांना शिक्षण क्षेत्रामध्ये चौदा वर्षांचा अनुभव आहे. पैकी गेल्या तीन वर्षांपासून Jai Hind international school and junior college या ठिकाणी त्या कार्यरत आहेत. स्कॉलरशिपच्या पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स आणि इंटेलिजन्स या विषयांचं मार्गदर्शन त्या करतात. त्याचप्रमाणे जय हिंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये सायन्स डिपार्टमेंटच्या हेड, सायन्स विभागाच्या प्रमुख म्हणून देखील मॅडम कार्यरत आहेत. अंगराज चव्हाण चव्हाण मॅडम गेल्या सात वर्षापासून मॅडम शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. Jai Hind international school and junior college या ठिकाणी गेल्या चार वर्षांपासून त्या त्यांची सेवा रुजू करतायत. इंग्लिश डिपार्टमेंटच्या हेड म्हणून देखील त्या कार्यरत आहेत. नुकतंच त्यांनी दोन हजार तेवीस चोवीस सालामध्ये सौ सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून एम कॉमच्या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक संपादन केलेला आहे आणि एम बी ए सध्या एम बी ए त्या द्वितीय वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण करत आहेत. श्री विवेक शांताराम निघोजकर निघोजकर सर हे ब्लुमिंगडेल इंटरनॅशनल स्कूलमध्ये कार्यरत आहेत. सतरा वर्ष शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांची सेवा रुजू केलेली आहे. पैकी गेल्या अकरा वर्षांपासून ब्लुमिंगडेल इंटरनॅशनल स्कूलमध्ये ते कार्यरत आहेत. इंग्लिश विषयामध्ये सेट परीक्षा पास झालेले, डिप्लोमा इन स्कूल मॅनेजमेंटचा अभ्यासक्रम पूर्ण केलेले निघोजकर सर इंग्लिश आणि इतिहास हे विषय शिकवतात. त्यांना नाशिक या ठिकाणी गुणवंत शिक्षक पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. सौ शीतल सतीश सुपेकर या ब्लुमिंगडेल इंटरनॅशनल स्कूल या ठिकाणी कार्यरत आहेत.
गेल्या वीस वर्षांपासून शिक्षण क्षेत्रामधील सेवेचा त्यांचा अनुभव आहे. इयत्ता चौथी ते दहावी या वर्गांसाठी हेड कोऑर्डिनेटर म्हणून त्या महत्त्वाची जबाबदारी सांभाळत आहेत. इंग्लिश आणि सोशल सायन्सेस हे त्यांचे अध्यापनाचे विषय आहेत. श्री सचिन मुळे यांना या ठिकाणी मी आमंत्रित करतो. त्यांचं रोटरी क्लब नारायणगावच्या वतीनं अभिनंदन आणि सत्कार केला जाणार आहे. जुन्नर तालुक्यातील एकशे दोन वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या जुन्नर तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या सभापतीपदी नुकतीच सचिन मुळे सरांची सर्वानुमते निवड झालेली आहे. त्याबद्दल या शिक्षक सन्मान सोहळ्यामध्ये त्यांचा हा सन्मान रोटरी क्लब नारायणगावच्या वतीनं केला जातोय.
या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचं जे अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन करत आहे आणि ते आमच्या रोटरी क्लब ऑफ नारायणगावचे माजी अध्यक्ष आणि जय हिंद पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये अतिशय उत्कृष्ट असं अध्यापनाचं कार्य करत आहे, ते सन्माननीय हेमंतजी महाजन सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान झालेला आहे.